राज्यातल्या मुसळधार पावसाचा उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी आता आढावा घेतला. शिंदे यांनी आज दुपारी मंत्रालयातल्या राज्य आपत्कालीन कार्य केंद्राला भेट देऊन पावसामुळे उद्भवलेल्या परिस्थितीचा आढावा घेतला. बीड जिल्ह्यातल्या आष्टी पाथर्डी तालुक्यातल्या काही गावांना पुराच्या पाण्यानं वेढल्यानं अडकलेल्या 40 ग्रामस्थांना एनडीआरएफच्या मदतीनं एअरलिफ्ट करण्याचे निर्देश शिंदे यांनी दिले. अतिवृष्टी असलेल्या जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांशी यावेळी त्यांनी संवाद साधत मदत आणि बचाव कार्याबाबत माहिती घेतली आणि जिल्हा प्रशासनाला सतर्कतेच्या सूचना दिल्या.
हा नमस्कार. ते आष्टीमध्ये काहीतरी लोक अडकले होते ना? आष्टीमध्ये काही 40-50 लोक अडकलेत ना? हॅलो नमस्कार. ते काय कोण अडकलेत, किती लोक आष्टीमध्ये? आष्टीत. अच्छा, एअरलिफ्ट करावं लागेल म्हणजे ते गावामध्ये 6 गावात अडकले.